मित्रांनो, आपल्या देशात सध्या लोकसभेसाठी इलेक्शन सुरू आहे. एकूण सात Phaseमध्ये हे इलेक्शन होत आहे. त्यापैकी पहिला फेस पूर्ण झालेला आहे. आपण कृपा करून बीजेपीला मतदान करा किंवा करू नका, किंवा काँग्रेसला मतदान करा, वंचित बहुजन आघाडीला मतदान करा किंवा करू नका असे मी म्हणणार नाही. तुम्हाला वाटेल त्या पक्षाला किंवा वाटेल त्या उमेदवाराला मतदान तुम्ही करा. भारतीय राज्यघटनेने तुम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचा अधिकार बजावा. परंतु थांबा, थोडं थांबा, विचार करा. मतदान कुणाला करावे थोडा विचार करा. जात, धर्म, पंथ, पक्ष आणि लिंग हे बघून मतदान करू नका. इलेक्शन आले की काही लोक म्हणतात जातीसोबत माती खावी लागते. अरे किती माती खाणार? आपण ज्या उमेदवाराला सभागृहात पाठवणार आहोत तो कसा असावा? तो सुशिक्षित असावा. आपल्या प्रश्नांची, आपल्या समस्यांची त्याला जाणीव असावी. आपल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी तो प्रयत्नरत असावा. आपल्या समस्या त्याने सभागृहात मांडून त्या सोडवाव्यात. देशातील सर्वात मोठा वर्ग म्हणजे शेतकरी वर्ग. हा शेतकरी वर्ग, युवक वर्ग आणि महिला यांच्या समस्यांची त्याला जाणीव असावी आणि त्यांचे प्रश्न व समस्या सोडवण्यासाठी तो प्रयत्नरत असावा. आपला उमेदवार हा हिंदू आणि मुस्लिमांमध्ये फूट पाडून जाती धर्माचे राजकारण करणारा नसावा. आपला उमेदवार हा निवडून आल्यानंतर पक्ष बदलणारा नसावा, कारण निवडून आल्यानंतर पक्ष बदलणे म्हणजे मतदारांची शुद्ध फसवणूक आहे. अशी फसवणूक करणारा तो नसावा. आपला उमेदवार हा देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या अभिमानासाठी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत झगडणारा असावा. हा सर्व विचार केल्यानंतर आता तुम्ही वोटिंग करू शकता. उमेदवारांची यादी बघा आणि तुम्हाला योग्य वाटणाऱ्या उमेदवाराला तुम्ही वोट करा. आणि तुम्हाला अपेक्षित योग्यतेचा एकही उमेदवार त्यामध्ये दिसत नसल्यास सर्वात खाली नोटाचे बटन तर आहेच.